स्थळ, शाळेचं रिकामं मैदान, कोरडी जमीन, वाळलेली झाड, गरम हवा. सिया झाड वाळलेली पाहून उदास चेहऱ्याने. सिया, अरे वा, इथे किती ओसाड वाटतंय. जर इथे झाड असती तर किती छान झालं असतं. आरव हसत पण थोडासा खिन्न. आरव, हो ना, झाड नसल्यामुळे पक्षी पण दिसत नाहीत. हवा पण खूप गरम झालीये. एक छोट गोंडस पक्षी जमिनीवर उतरतो, डोळ्यात हळवा भाव. पक्षी दुःखी, हलक्या आवाजात. घर नाहीत. आम्ही कुठे राहू आता? सिया आणि आरवचा निर्णय. पार्श्वभूमीला प्रेरणादायी उत्साही संगीत. सिया डोळ्यात चमक, ठाम आवाजात. सिया, झाड नाही म्हणजे सगळ्यांची अडचण. चला, झाड लावूया. आरव उत्साहाने. आरव, आणि सगळ्या मित्रांना पण बोलवूया. आरव जोरात शीळ वाजवतो. हलकासा ड्रम रोल. शाळेचे इतर मित्र हस्तुड्या मारत मैदानाकडे धावत येतात. वातावरणात उभारी आणि आशेचा भाव निर्माण होतो. झाड लावण्याची मजा. पार्श्वभूमीला हलकंफुलकं, मजेशीर संगीत. विद्यार्थी एक हस्त खड्डा खोदताना. विद्यार्थी दोन काळजीपूर्वक रोपट ठेवताना. विद्यार्थी तीन आनंदाने पाणी घालताना. रोपटी थोडी चमकतात, हलकेसे डुलतात आणि स्मित करतात. रोपट क्यूट मुलांच्या आवाजात. आम्ही मोठी झाड होऊ. फक्त प्रेमाने वाढवा. पार्श्वभूमीत सूर्याची कोमल किरण आणि हलकी हवा. वातावरण आशा आणि आनंदाने भरलेलं. काही दिवसांनी. पार्श्वभूमीला शांत, आनंददायी संगीत. मैदानात आता मोठी, हिरवी झाड. रंगीबेरंगी पक्षी आकाशात उडत आहेत. मुले झाडांच्या सावलीत खेळत आहेत. छोटा पक्षी आनंदी आवाजात. हवा थंड. घर मिळालं. धन्यवाद. सिया हसून. निसर्गाची काळजी घेतली तर तो आपली घेतो. आरव प्रेक्षकांकडे बोट दाखवत उत्साहात. आणि हे फक्त आम्ही नाही करू शकत. तुम्हीही करा. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट बोल्ड आणि प्रेरणादायी शैलीत. एक झाड हजारो जीवांचं घर. आजच लावा. उद्या उशीर होईल.